आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Sangli, Miraj आणि कुपवाड महापालिका क्षेत्रातील प्रमुख रस्ते लवकरच होणार फेरीवाला मुक्त. आयुक्त सत्यम गांधी तात्काळ फेरीवाला धोरणाची अंमलबजावणी. महापालिका क्षेत्रातील तीनही शहरातील प्रमुख रस्ते फेरीवाला मुक्त करण्याबाबत मंगळवारी महापालिकेने ठोस पाऊल टाकले. आयुक्त सत्यम गांधी यांनी मंगळवारी पत्रकार परिषद घेऊन फेरीवाला समितीच्या अंतिम मान्यतेनुसार शहरातील नो हॉकर्स झोन तसेच हॉकर्स झोन जाहीर करण्यात आल्याचे सांगितले. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसुरे, उपायुक्त स्मृती पाटील यांची उपस्थिती होती. सत्यम गांधी म्हणाले, डॉक्टर आंबेडकर रस्त्यावरील युवतीचा अपघाती दुर्दैवी मृत्यू आपल्या सर्वांनाचा विचार करायला लागणार आहे. महापालिका क्षेत्रातील रस्ते घेणार मोकळा श्वास. जवळपास 12 तत्कालीन वर्षांपूर्वी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग सरकारने पहिल्यांदाच जाहीर केलेल्या फेरीवाला धोरणाच्या अंमलबजावणीसाठी प्रत्यक्ष कृती झाली. यानिमित्ताने शहरातील वाहतूक व्यवस्थेला शिस्त करायला लावणारा आहे. अवजड वाहने जाणारे सर्व रस्ते अतिक्रमण व फेरीवालामुक्त झालेच पाहिजेत. आम्ही त्यात कोणतीही तडजोड स्वीकारणार नाही. सध्या जाहीर केलेले हॉकर्स झोन आणखी वाढवण्याबाबतही विचार केला जाईल. अन्य शासकीय विभागांकडील जागांवर फेरीवाल्यांना बसता यावे यासाठी आम्ही चर्चा करीत आहोत. टप्पाटप्प्याने आम्हाला आठवडा बाजारांचे स्थलांतर करायचे आहे. सध्या सांगली शहरातील काही आठवडा बाजारांबाबतच निर्णय झाला आहे. हे बाजार त्याच परिसरात अंतर्गत रस्त्यांवर भरवण्यासाठी आमचा प्रयत्न असेल. काही भागात नव्याने मंडई तयार केल्या जातील. व्यवसायासाठी फेरीवाल्यांना जागा चांगल्या देतानाच तेथे मागणीनुसार दिवाबत्ती, स्वच्छतागृह, पेव्हिंग ब्लॉक्स अशा सुविधाही दिल्या जातील. येत्या 15 ते 20 दिवसांत ही कामे झाली की टप्पाटप्प्याने अंमलबजावणी सुरू होईल. यापुढे प्रमुख रस्त्यांवर मध्यरात्रीपर्यंत अतिक्रमण विरोधी पथक कार्यरत असेल. विहित जागेत फेरीवाल्यांना व्यवसायाचे साहित्य कायमस्वरूपी ठेवता येणार नाही. रात्री ते घरी घेऊन जावे लागेल. खाऊ गल्ली परिसरात स्वच्छता ठेवण्याबाबत महापालिकेची जबाबदारी असेल. नागरिकांनी यापुढे नो हॉकर्स झोन च्या जागेत खरेदी बंद करावी. तिरंगा न्यूज महाराष्ट्रसाठी मुख्य संपादक सलीम भाई अता.